तर मित्रांनो, आता इथं आमचं बघा रील्स बनवत झालं. मी बनवलाय मकरंद अनासपुरे साहेबांचा गेटअप. गंगे रडू नको, गंगे रडू नको, मला माहिती गंगे गावातल्या लोकांना डाव ठेवू नये म्हणून तू गंगीचं रूप घेऊन आली का काय रंभे?
तो पप्पाने ठेवलं होता एकदा.
रंभे अशी का वांगारल्यावणी झाली रंभे? अग कुठं आमची भादाडी गंगी आणि कुठं तू रंभी? अशा पद्धतीने आहे. सागर कॅमेरामॅन आपला रेडी आहे. So let start. <coughs> आता पूजा बा किती भारी ऍक्टिंग करते. कोणी हसायच नाही, हसायच नाही रे कोणी.
तुम्ही हसायचं.
गंगे, ए शांताराम, मध्ये मध्ये येऊ नको.
रडायचं.
मध्ये मध्ये येऊ नको कृष्णा, एकतर चुकती. हा घे. ए फुकून मुकून घे आताच, हसून आताच घे. ए कंटी ए तुला काय झालं?
हा, रेडी.
हा, रड रड घे. हा.
2, 1, ऍक्शन.
रडू नको रंभे, रडू नको, रडू नको, उगी उगी. मला माहितीये गावातल्या लोकांना डाऊट येऊ नये म्हणून तू गंगीचं रूप घेतलास. अग कुठं ए, थांब, चुकलं माझं.
तीनदा चुकलं.
तीनदा चुकला. तुला काय नुसतं खांदा रडायचं. आपण स्टार्ट वर कर.
तीनदा चुकलं.
अगं चुकू दे, मोठा डायलॉग आहे, पाठ होत नाही. हा? आता तुला कधी उतरत्या वयाला आता काय?
मला कधी व्हायचं हो?
हे आपा गपकी औषध.
उतरता वयाला.
ते दोन्ही.
सोनाली काय?
सुना आली काय, लेक आला काय? ए अरे ठेवू ना. ए, गंगे साध्या साध्या, तू तुझा घोडा चालू ठेव.
रेडी.
हा, रड.
3, 2, 1, ऍक्शन.
रडू नको रंभे, रडू नको, रडू नको, उगी उगी. तुझ्या रडण्याने इसरून जातोय मी. एवढं मोठ्याने रडू नको ना, ऍक्टिंग कर फक्त. ते ऐकायला येईना.
रडते. मगाशीच म्हणलं मोठ्याने रड. आता म्हणायला
ऍक्टिंग करायची. अगं वरील तुझा बोंगा बंद करी नाही, याचा बोंगा बंद कर. हा?
मला काय तर म्हणायला लागले ह्यांना जमाना म्हणून.
जमाना काय ते कर पदर. हा ये ऐकू ना तू कानातच बॉम्ब ते थुकल्यावर ये पुढं. हा.
मोठ्याने.
रेडी. हसू नको राव. हसू, हा? तुला लय मजा मारतो बरं का. हा, नुसता असा टाय वाजवा हसतो. Ready, come on. हा.
3, 2, 1, ऍक्शन.
रडू नको रंभे, रडू नको, रडू नको, उगी उगी. अगं मला माहितीये गावातल्या लोकांना डाऊट येऊ नये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंस. अगं रंभे, माझ तुझ्या लवयस. कुठं आमची गंगी भदाडी आणि कुठं तू रंभी? हो अगं बाबा, म्हणजे तू खरंच गंगी का काय?
गंगी हाय.
पहिली सोडली, दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर कचकन चावली, असं झालंय तुमचं. मला सांगा, ही रामबा कोण आहे?
हा?
काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठं नशीब एवढं? अगं वर तुझी कल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत मला.
लवकर यायला लागलं.
यावं लागलं.
हा?
गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्वात.
सरगात.
सर्गात.
सर्ग.
सर्गात.
सर्ग.
सर्गात.
मा.
माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेच कसे?
मेल्यावर जाते ते. पप्पानी जाताय.
बोच्या नादानं.
बाचना.
रडू नको रंभे.
हो, हा, थांबा थांबा थांबा.
ते झालं झालं झालं.
ही विसरली आता यायचं नादात.
मला माहितीये, गावातल्या लोकांना डाव ठेवून ये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंस.
होय?
अगं रंभे, माझं तुझ्यावर लव आहे. कुठं आमची भाताडी गंगी आणि कुठं तू रंभे?
ए हॅले. हा.
अगं बाबा, म्हणजे तू खरंच
उलट झालंय सगळं.
ए हाय की म्हणावं घरचे.
घरीच आहे.
मी विसरले.
हाय हाय. पहिली सोडली, दुसरी धरली
हॅलो, घरीच आहे. ते दोन्ही जाऊ.
हम्म.
आणि जवळ गेल्यावर कचकन चावली, असं झालंय तुमचं. मला सांगा, ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
किती गॅप आहे दोघाच्या मध्ये?
आमचं कुठलं नशीब एवढं?
तुमचा एक हात गायब झालाय.
कल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
सागर थोडा तरी माग सरला का?
लवकर यायला लागलं.
हात गायब झाला यांचा.
गेला तिकडं.
कुठं तुम्ही सांगा ते? सरकार. सर्गात.
तुम्ही पण निमा कोपल्याला गेले.
सर्गात.
हा.
माणसं मेल्यावर जाते, तुम्ही
हात कट केलाय सागर.
ए तिकड झालंय की.
काय काय कट झालं?
कोणत्या नादानं? रडू नको रंभे, रडू नको, रडू नको, उगी उगी.
हे मामांचा हात कट झाला, हे कट झालंय.
मला माहितीये, गावातल्या लोकांना डाव ठेवून ये म्हणून तू गंगीचं रूप घेत.
थोडं माग सारखं काय झालं?
बर, आता पण शेवट टाकू आपण.
खोकला येतोय.
कॅमेराला तुला एकदा थांब म्हणलं की तसाच माणसं अर्धी कटली तरी तू सांगितलेला शब्द पाळतो तसाच. अरे माग सर, थोडं थोडं पुढं सर आणि तू जवळ ये ना. असं हात हात लांब काय जाते उगा 5 एकरावाने. चल, लास्ट मोर.
काय रे?
लास्ट. ए ए कुणाला खोकला येतो?
अरे खोकला येतोय, ते पिऊचं औषध पितो का मग?
पिऊचं औषध आहे बा पिलो.
ते पिऊचं औषध प्यायसाठी मुद्दाम म्हणतो खोकला येतोय आणि पितो पिऊचं औषध, माहित आहे का?
थांबतो ना, देतो दवाखान्यात. उठ उठ उठ, तसा पसरू नको खेकड्यावर. उठ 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 उठ.
सर्गात.
हा, ए गंगे, माग पुढं हो जरा. हात बीत कटतोय, थोडा पण माग सरा नाही.
हम्म.
आणि तू जरा पुढे ये ना, माग माग पुढं काय आता काय सर ना, थोडं माग.
तुम्हीच म्हणला.
हा.
चला, रेडी.
एवढं.
मधनं सांगू नको नाही तीन तास मधनं का जातो?
स्कॅनर घेऊन जाते.
एवढं.
रेडी.
चला, स्कॅन करूया.
हसू नको, रड.
रेडी.
हा हा हा.
3, 2, 1, ॲक्शन.
रडू नको बे, रडू नको, उगे उगे. अग माझ तुझा अयो.
थांब ए, थांब थांब थांब, चुकलं चुकलं परत. ए, बोंबलू नको इथं.
ए, तू कोणाचं स्कॅनर घेऊन बसलाय रे?
काटेवाडीत.
हा?
काटेवाडीत आणायचंय का?
बरं.
हा हा, ठीक आहे, ये म्हणावं का. ठीक आहे, रेडी घे, रेडी.
3, 2, 1, action.
2, रडू नको रंबे, रडू नको, रडू नको, उगी उगी. अगं मला माहितीये गावातल्या लोकांना डाऊट येऊ नये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंयस. माझ तुझ्या लव आहे. शब्द चुकले, शब्द चुकले, शब्द चुकले. हे लय मोठे माझ्याजवळ अशीच तोंड बघून विसरतंय सगळं. हा? आणि आवाज वाढव ना.
आवाज फुल आहे की.
तू तिथं एवढ्या दाखवा तिथं तुझं वारं माझ्या तोंडाला लागतंय. ते कसं असतंय, गप्प आहे. जा ते उद्या स्कॅनर घेऊन शाळेत जा. हा? आणि सगळ्यांना म्हणायचं डिजिटल भिकारी मॅडम. आज प्रिन्सिपलला जायचं, म्हणायचं चला हप्ता हप्ता निकाल. कसं हसतंय, दातात घाल नको. ए गेरा.
रेडी.
हा.
3, 2, 1, ॲक्शन.
हा. रडू नको रंबे, रडू नको, रडू नको, उगी उगी. अगं मला माहितीये गावातल्या लोकांना डाऊट येऊ नये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंस. अगं रंबे, माझ तुझ्या लव आहे. आमची बादाडी गंगी आणि कुठं तू रंबी. अयो! वाव, म्हणजे तू खरंच आहे का?
मी खरंच गंगी हाय.
कोणीतरी फोन केला, फोन केला कोणीतरी.
का बंद केला फोनचा आणि ह्याचा काय संबंध आहे? Hello hello.
खरंच गंगी.
हॅलो. हाँ, गुड आफ्टरनून, आफ्टरनून.
मैं कनेक्शन फाइबर से अंकित बात कर रहा हूँ. क्या मेरी बात पांडुराम भरत जी से हो रही है?
नहीं नहीं नहीं, धोंडीराम, धोंडीराम, कोंडीराम, तात्याराम भरत हो रही है. क्या, कौन है आप?
सर, ये कॉल वाईफाई कनेक्शन के रिलेटेड कॉल की गई है.
क्यों क्यों की है?
ये प्लान अपग्रेड के लिए कॉल की गई है.
नहीं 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 नहीं, कोई प्लान नहीं. दो बच्चे हैं हमारे अभी. अभी हम दो हमारे.
बच्चे आपके, ये बच्चों के लिए कॉल नहीं की गई सर, प्लान अपग्रेड के लिए यूज करना आप.
हाँ, कौन सा प्लान जी? हेलो.
ब्रॉडबैंड वाईफाई यूज करते हैं, वाईफाई सर.
ये बाय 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 बोलतो. ठीक है, bye bye sir, thank you, bye bye. आप बाय बाय बोले.
डोकं खातंय उगाच चार वेळा रेस एक तर.
झाल्या त्यानं कट मारली.
हा?
झालीच होती, थोडीच राहिली होती, त्यावेळेस त्यानं बंद केला.
बाय बाय बाय, काय कंपनीवाले ताप देतात ना. ए, हसू नको मध्येच रे तू. हे लय हसू येते रे तुला. ये गंग, ये ये ये, लाव.
नाहीतर ह्या बारचीला पण व्हायचं नीट आणि ती जायचं मधून परत.
हा, ये ए मध्ये नको हा.
Ready.
रड.
3, 2, 1, action.
रडू नको रंभे, रडू नको, रडू नको, उगी उगी. मला माहितीये गावातल्या लोकांना डाव ठेवण्या म्हणून तू गंगीचं रूप घेतलास. अगं रंभे, माझ मी तुझ्या लव आहेस. कुठं आमची भादाडी गंगी आणि कुठं तू रंभी. वायो! म्हणजे तू खरंच गंगी आहेस व्हय?
नाही, मी खरंच
I, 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 I.
पहिली सोडली, दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर चटकन चावली.
आ? आयो!
असं झालंय तुमचं. मला सांगा, ही रामबा कोण आहे?
आ?
काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठं नशीब एवढं? वर तुझी कल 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 ऐकू आली म्हणून खाली यावं लागलं परत मला.
लवकर यायला लागलं. गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात?
मग?
माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेत कसे?
बोलच्या नादानं.
झाली झाली झाली.
मला माहिती गावातल्या लोकांना डाव ठेवून ये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंस.
कट मारलं का?
अगं रंभे, माझं तुझ्यावर लव आहे. कुठं आमची भाताडी गंगी आणि कुठं तू रंभे? आयो! अगं बापा, म्हणजे तू खरंच गंगी आहेस होय?
आ? व्हय, मी खरंच गंगी हाय.
हाय हाय.
पहिली सोडली, दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर चटकन चावली. असं झालंय तुमचं. मला सांगा, ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं?
हात कटला.
वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं. गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सरकार.
सर्गात?
सर्गात.
सर्गात?
मग
माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेत कसे?
बोच्या नादानं. रडू नको रंभे.
झाले झाले झाले, टाकाय आता इंस्टाला.
झालं झालं, टाळ्या दोन तोफीची सलामी. जातो पान फटाकड्या आणि जल्लोष किया जाय. मामा सावधान, तयार, लढाई की तयारी की जाय. ए फटाकड्या, ए वायर फेकून देऊ नको.
थोडं फेकून देतो बाहेर.
तुला काय ऐकायला का? ए आपा, किती आमचा 2 तासाचा पिक्चर बनवतो का?
बरं कानातलं द्या की. ओ, कानातलं द्या की माझं.
थांब ए, थांब की जे अजून व्हिडिओ बनवायचा तर कुठं एक झाला आता ते दोन चार करू.
चला आता इंस्टाला बघा ही रील.
<clears throat> इंस्टाला बघून घ्या मित्रांनो. आणि आमचा नवीन एपिसोड आला आहे. हे कुठला एपिसोड? वडाप नावाचा, फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला.
वडा.
तर बघा, नक्कीच कॉमेंट मारून सांगा कसा झालाय. धन्यवाद.
Bye bye.